सर्वांचे लक्ष लागून असलेल्या तिवसा विधानसभा निवडणुकीत यंदाच्या मतदानाच्या टक्केवारीत वाढ होण्याची शक्यता असून वीस नोव्हेंबर रोजी मतदारसंघातील तीनशे एकोणीस मतदान केंद्रावर पाच वाजेपर्यंत त्रेपन्न पॉईंट एकवीस टक्के मतदान झाले. यावेळी एकूण एक लाख सत्तावन्न हजार सातशे अडुसष्ट मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. काँग्रेसच्या नेत्या यशोमतीताई ठाकूर व भाजपचे नेते राजेशभाऊ वानखेडे यांच्यामध्ये यंदा थेट लढत झाली आहे. तिवसा विधानसभा निवडणुकीत एकूण सोळा उमेदवार निवडणूक रिंगणात आहे. त्यामध्ये काँग्रेसच्या नेत्या व सलग तीनदा आमदार म्हणून निवडून आलेल्या यशोमतीताई ठाकूर या महाविकास आघाडीकडून उमेदवार असून त्यांची थेट लढत ही भाजपच्या महायुतीकडून उभे असलेले उमेदवार राजेशभाऊ वानखेडे यांच्याशी आहे. मागील निवडणुकीत राजेशभाऊ वानखेडे यांचा दहा हजार मतांनी पराभव झाला होता. या पराभवाचे यंदाच्या निवडणुकीत विजयात रूपांतर करण्यासाठी ते पूर्ण ताकदनिशी रिंगणात होते. त्यांना यंदाही पराभूत करण्यासाठी यशोमतीताई ठाकूर यांनी कसून तयारी केली होती. या संदर्भात जनतेचा कौल घेतला असता या निवडणुकीत दोघांमध्ये अतिशय टफ लढत होणार असल्याचे चित्र आहे. सोमवारी उमेदवाराच्या प्रो प्रचार तोफा थंडावल्यानंतर दिनांक वीस नोव्हेंबर रोजी कोणाचा पारड्यात किती मते पडणार ही एक अग्निपरीक्षाच उमेदवारासाठी होती. यंदाच्या या निवडणुकीत संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून असून तिवसा मतदारसंघात यंदा परिवर्तन होणार की यंदाही मतदार जनता ही काँग्रेसच्या नेत्या यशोमती ठाकूर यांना निवडून देणार हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. आज सर्व उमेदवाराचे भाग्य मतदान पेटीत बंद असून तेवीस नोव्हेंबर रोजी लढतीत असलेल्या यशोमतीताई ठाकूर व राजेशभाऊ वानखेडे यांच्यापैकी कोण निवडून येणार हे स्पष्ट होणार. नुकत्याच झालेल्या मतदान मतदानात तिवसा विधानसभा मतदारसंघात दुपारी पाच वाजेपर्यंत एक लाख सत्तावन्न हजार सातशे अडुसष्ट मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. ही टक्केवारी एकूण त्रेपन्न पॉईंट एकवीस टक्के एवढी होती. या मतदारसंघात पुरुष व महिला असे एकूण दोन लाख शहाण्णव हजार चारशे पंच्याण्णव एवढे मतदार आहे. त्यापैकी चौऱ्याऐंशी हजार पाचशे अडुसष्ट पुरुष मतदार व त्र्याहत्तर हजार दोनशे महिला मतदारांनी मतदानाचे कर्तव्य पार पाडले. एकंदरीत मतदानाची प्रक्रिया शांततेत पार पडली. निवडणूक कामातील सर्वच अधिकारी व कर्मचारी कर्मचाऱ्यांनी आपापली जबाबदारी सुरळीत पार पाडली. पोलिसांनाही तगडा बंदोबस्त तसेच फिरत्या पथकाच्या चांगलाच वॉच मतदान केंद्रावर होता. मागील निवडणुकीपेक्षा यंदा मतदानाची टक्केवारी थोडीफार वाढणार हे मात्र निश्चित. जनसमर्थन न्यूज, तिवसा, अमरावती.